नमस्कार मित्रांनो, हे बघा सकाळ झाली आता आमच्या गावाकडली. पास सूर्य उगवला अशा प्रकारे. आता सुमित्रा काका तर पाहतो आता चालू आहे वाटते स्वयंपाक. का चालू आहे भर
कणिक भिजवत हा.
कणिक झाला मग सरलं.
हो, भाजी केली मुंगाची, डाळ मुंग भिजू घातले होते.
हां हां
भात मांडला इकडं.
हां. आमचा सकाळचा बेत भात.
जात आहे सकाळी सकाळी मध्ये. आता लवकर कर.
कोणतं काम आहे म्हणलं?
काशाय चाल जायचं आहे बोंड्याच्या.
बुंड्याच्या काश्या असं का?
हो,
शेतीतलं काम आहे ना मित्रांनो, काश्या माश्या.
घरच्याही आहे तशा इथच्या ठोक ठोक.
भावा बहिणींनो, तुम्ही काहून का आमचे व्हिडिओ पाहत नाही का? आहे का फरक? मी पहिलं चांगले चालले आमच्या चॅनल गेल्या वर्षी काढलं तेव्हा कसे आपले एक एक व्हिडिओ टाकला तर कसे सत्तावीस हजारापर्यंत वीज भेटायला लागले होते आपल्याला. काय फरक पडला का आता? पुन्हा जेवढे आमचे चॅनल काढले तेवढे आमचे चॅनल खराबच चालते का? का आमच्या नशिबातच काही नाही का? नाराज आहोत आम्ही तुमच्यावर. आम्ही तुम्ही आमचे व्हिडिओ पाहत नाही. चांगलं चालेल त्याच्या पहिलं तुम्ही शॉर्ट व्हिडिओ टाकून चालू केलं तेव्हापासून झालं पुन्हा खराब. तर दोन वेळे बंद केलं ते, मागं एक महिना बंद केलं या शेवटच्या वेळी लास्टमध्ये टाईमले एक महिना बंद केलं मी. व्हिडिओ पाहत नाही मला, मोठे व्हिडिओ मला मोठ शॉर्ट व्हिडिओ पाहणारे. सांग ना काही, बस बोलत नाही काय नाही.
हा,
लोक म्हणते तू बोलत नाही म्हणते, होली हो लावते. म्हशीला दहा शिंगा काय म्हणलं होच म्हणते. पुन्हा म्हणलं म्हशीला दहा शिंगा आहे का म्हण नाही काय म्हणलं नाही म्हणते. जसं विचारलं तस तसं तुम्ही देते उत्तर, सांगत नाही काय नाही व्हिडिओमध्ये, ॲक्टिव्हच राहत नाही.
आता आता मला कसं आहे जायचं राहते सकाळी सुटून म्हणून ते
त्याला लोक आपले व्हिडिओ पाहत नाही जास्त. तुझं लोकप्रिय होऊ नये या चॅनलवर,
भावा बहिणीनं व्हिडिओ पाहत जावा आमचे,
त्यामुळे माझे व्हिडिओ लोक जास्त पाहत नाही आता. जास्त लोक पाहायचेच व्हिडिओ पाहते. तूच बोल बोलत नाही, तुला बोलता येत नाही, अशी कंडिशन आहे आता.
पाहत जावा भावा बहिणीनं आमचे व्हिडिओ. त्यानंतर आता आम्हाला कामधंदे राहते. सकाळी उठलं का त्याची गडबड राहते सकाळी सकाळी.
एक महिना मागं बंद करून टाकले शॉर्ट व्हिडिओ, पक्कच घटलं होतं चॅनल. आता इकडून तिकडून दोन तीन दिवस झाले टाकायला लागले पुन्हा शॉर्ट व्हिडिओ, भक्कम व्ह्यूज भेटायला लागले, पैसे नाही भेटत. हट मोठे व्हिडिओ चालत नाही. माझे काची भेटते पैसे? शॉर्ट व्हिडिओचे पैसे नाही भेटत. मोठे व्हिडिओ पाहिले पाहिजे का? फुकट जाते सबस्क्रायबर. ते काही कामाचे नाही सबस्क्रायबर. आम्ही म्हणतो सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. शॉर्ट व्हिडिओमध्ये म्हण म्हणतही नाही नाही म्हणा सबस्क्राईब करा म्हणून, पण ते मोठे व्हिडिओ पाहत नाही. कृपया तुम्ही असे करू नका. मोठे व्हिडिओ आमचे पाहत चला, तरच आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. मोठे व्हिडिओ आमचे पाहत जावा. आता का मन लागत नाही, इच्छाच नाही होत व्हिडिओ काढण्याची. मोठे व्हिडिओ काढू नये, पण एडिट करण्याची इच्छा नाही, कारण तर मेहनत फुकट जाते आमची. तुम्ही पाहत नाही त्यामुळे फुकट जाते आमची मेहनत. का मन लागत नाही मोठे व्हिडिओ काढण्यात. म्हणून वाटलं छोटासा एक व्हिडिओ काढू म्हणलं, आत्ता म्हणलं टाकून द्या म्हणलं. मी काही जास्त मेहनत घेत नाही, व्हिडिओ एडिटही करत नाही. एक एक व्हिडिओ एडिट करायला सात आठ घंटे लागते. आता अजून काही व्हिडिओ एडिट करत नाही, जसा काढला तसाच टाकून देतो. मेहनत काही करायचं काम नाही. वाद्य नाही टाकत, काहीच टाकत नाही, काहीच टाकत नाही. हा भयासारखं वाटतं आहे आपल्याला. नाराज होणं आपण तुमच्यावर. जीवनामध्ये मागं आलं आलो मागं जीवनामध्ये. यूट्यूब चॅनल कटल्यामुळे चांगले चांगले कटले आणि हे चॅनल चालू केले तर हे तसेच दिसत आहे. चला भावा बहिणींनो, ठेवतो येतच. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नसेल आवडल्यास नका लाईक करू. आवडल्यास लाईक करा. आमच्या गावाकडे जीवन पाहत राहा आणि व्हिडिओ पाहायचे असेल आमचे असेच तर सबस्क्राईब करून ठेवा. नमस्कार.